नमस्कार, आपण पाहत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण अशा ठिकाणी उभे आहोत, एक एन एच थ्री राष्ट्रीय महामार्ग आणि त्या महामार्गाला लगत असलेलं एक छोटं पण अतिशय सुंदर असं गाव, ते म्हणजे चिंचवं. आणि हे चिंचवे गावामध्ये आज माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत गाव स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे. गावामधील रस्ते असतील, जे महत्वाचे रस्ते आहेत, येणाऱ्या जाणाऱ्यांचा ज्या ठिकाणी खरोखर लक्ष जातं आणि इतकंच नव्हे तर गावामधील नालेसफाई असतील, अनेक उपक्रम या माध्यमातून राबवले जात आहेत. आणि विशेष विशेष जर आपण या दृश्याच्या माध्यमातून बघितलं तर गावाचे ग्रामविकास अधिकारी सौ वासंती पाटील या ठिकाणी आहेत. आपण जर बघितलं तर ते स्वतः स्वतः या ठिकाणी या उपक्रमातून स्वतः या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणी जी घाण होती ती घाण आता ते विटा बाजूला करून ती घाण ते या ठिकाणी उचलतात शकतात. खरं तर ही स्वच्छता राबवण्यामागचा हेतू काय हेही आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नक्की या उपक्रमाअंतर्गत अजून काय महत्वाच्या गोष्टी ते या गावात करणार आहेत हेही त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. प्रथम मी माझ्या S nine T V चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी ग्रामविकास पंचायत राज विभाग, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज आणि माझी वसुंधरा या उपक्रमांतर्गत हा जो उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवत आहात, नक्की याला काही निधी वगैरे प्राप्त झालेला आहे का, किंवा मग गावाच्या दृष्टिकोनातून हे किती महत्त्वाचं आहे, नक्की या संदर्भात आपण अधिक काय माहिती सांगणार आहात?
माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट शून्य हे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आता सुरू झालेला आहे. हा एक वर्षासाठीचा कालावधी असणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बघतच आहात ग्रामविकास व पंचायत राज विभाग याच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद nashik, panchayat समिती देवळा, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या अभियानाला सत सतरा सप्टेंबर पासून सुरुवात झालेली आहे आणि सतरा सप्टेंबर पासून आपल्या गावातून आपण हे जे अभियान आहे हे अतिशय प्रभावीपणे आपण त्याची अंमलबजावणी करत आहात आहोत. आपण प्रभात फेरीच्या माध्यमातून असेल, त्यानंतर मशाल फेरी असेल, आपण आता बघतच आहात की आपण स्वच्छता देखील गावात करत आहोत. तर यासाठी शासनाचा कोणत्याही प्रकारचं अनुदान किंवा निधी कोणत्याही प्रकारचा प्राप्त झालेला नाहीये. तर नक्कीच तो कधी होणार की आपण ज्यावेळेस याच्यामध्ये अतिशय प्रभावीपणे काम करून आणि जे गुणांकन दिलेलं आहे त्या गुणांकनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गुण आपण स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल, असे वेगवेगळे गुणांकन यामध्ये दिलेले आहेत आणि आपण यात जर चांगले गुणांकन मिळवले गावाने तर नक्कीच आपल्याला तालुकास्तरीय पंधरा लाख रुपये आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे बारा लाख आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे आठ लाख. तर आम्ही असा निश्चय केलेला आहे, आपण सतरा तारखेला एक विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं आणि ह्या आयोजनामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ ह्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी त्या दिवशी एक ठराव केलेला आहे की आपण शंभर टक्के तालुक्यातून प्रथम क्रमांक तर मिळवणारच, तर जिल्हा किंवा आपण विभाग पातळीवर कसे जाणार यानुसार आता कामाचं नियोजन करून आणि आपण कामाला सुरुवात केलेली आहे.
नक्कीच जर बघायला गेलं तर आपण आता गावामध्ये जर पाहिलं तर आजूबाजूला मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला आहे. ह्या घन कचऱ्यासाठी असेल किंवा काही व्यव नक्की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काही व्यवस्था केली जाणार आहे का, मग ती कशा पद्धतीने केली जाईल? आज जर आपण बघितलं तर प्रथम तुम्हीच या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. नक्की याच्यामधून बाकीचा सहभाग कसा लाभणार आहे या संदर्भात काय नक्की सांगाल?
आपण समोरच्याला सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की सुरुवातच स्वतःपासून केली आणि आपण केलेल्या सुरुवातीमधून ज्यावेळेस लोकांना काम दिसणार आहे तर नक्कीच त्यांचा सहभाग मला चांगल्या पद्धतीने मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे ह्या अभियानाला मी सुरुवात माझ्यापासूनच केलेली आहे. तर नक्कीच चिंचवे गावातील प्रत्येक ग्रामस्थ याला मला सपोर्ट करेल असं मला खात्री आहे.
गावामध्ये जर बघितलं तर काही वृक्षारोपण असेल किंवा अजून काही त्याला पाण्याचा जी सोय असेल, व्यवस्था असेल, जर कदाचित तसा काही प्रकल्प राबवला गेला तर त्याला नक्की कशा पद्धतीने तुम्ही ती सोय करणार आहात?
तर आता जी वृक्ष लागवड आपलं गट नंबर दोनशे चोवीस आणि पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड तर केलेलीच आहे, तर त्याला आपण राहा फाउंडेशनच्या माध्यमातून संगोपन असेल किंवा अजून काही वृक्ष लागवड असेल किंवा माथा ते पायथापर्यंतच्या ज्या ट्रीटमेंट आहेत जलसंधारणाच्या पाणी निचरा होण्यासाठी, तर त्या देखील आपण करणार आहोत. तर त्याला आपल्याला राहा फाउंडेशनचं मोठं सहभाग आपल्याला आता ह्या अभियानाच्या माध्यमातून मिळणार आहे.
अतिशय खूप छान असा उपक्रम आपण सर्वांनी गावाच्या वतीने तो आपल्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातोय. आणि खरं जर बघायला गेलं तर येत्या काही दिवसात येत्या काही दिवसात आज जो गाव दिसतोय परंतु येत्या काही दिवसात दिसणारा तो गाव कसा असेल?
नक्कीच प्रत्येकाच्या स्वप्नातलं जसं घर असतं तसं माझ्या स्वप्नातलं गाव आहे आणि ते स्वप्नातलं गाव मी नक्कीच प्रत्यक्षात कसं उतरेल हे आम्ही आता एक मनासून घेतलेलं आहे. आणि जसं स्वप्नातलं घर करण्याची प्रत्येक कुटुंबातल्या एखाद्या मुख्य कुटुंब प्रमुखाची जशी इच्छा असते तसं आता आम्ही आणि माझे सगळे कर्मचारी असतील, माझे सर्व सदस्य असतील आणि माझे सगळे गावकरी, तर आम्ही हे स्वप्नातलं गाव आता साकारणार आहोत की जेणेकरून इतर तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली लोक जसं अभ्यास दौऱ्यासाठी इतर गावाला जातात तर त्या चिंचव्याला कसे येतील ह्या पद्धतीने कामकाज आता आम्ही करणार आहोत.
अतिशय सुंदर अशा मोलाच्या प्रतिक्रिया आपल्याकडनं मिळालेल्या आहेत. परंतु माझा एक अजून शेवटचा एक विषय असेल की इतकं स्वच्छता अभियानाचं काम असेल, अतिशय सुंदर असा उपक्रम तुम्ही हाती घेतला आणि हा उपक्रम हाती घेताना गावातील तरुणांना आपण तरुणांना असेल, महिला भगिनींना असेल, या माध्यमातून नक्की काय संदेश देणार आहात?
माझी सगळ्यांना एक विनंती असणार आहे की हे जे अभियान आहे ते एका ग्रामपंचायतीचं नसून हे प्रत्येक नागरिकाचं आहे. तर आपण प्रत्येक नागरिकाने असेल, विद्यार्थ्याने असेल, महिलांनी असतील, वृद्ध असतील, अशा प्रत्येक घटकाने जर याच्यामध्ये चांगला सहभाग नोंदवला तर नक्कीच हे अभियान अतिशय प्रभावीपणे ते राबविण्यास मदत होणार आहे.
अतिशय खूप धन्यवाद तुमचे. खूप सुंदर.
मित्र हो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी स्वतः ग्रामविकास अधिकारी आपल्याशी चर्चा करत होते आणि त्यांनी त्या उपक्रमाच्या माध्यमातून अतिशय छान असा काही माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. परंतु आज जर ते म्हणताय की एक कुटुंब असेल आणि कुटुंबाच्या वतीने जर एखाद्याने घराचं स्वप्न बघितलेलं असेल आणि ते स्वप्न पूर्ण करताना ती तेवढी जबाबदारी त्या कुटुंबाला कुटुंबाची या मुख्य माणसाची असते, तेवढीच त्यांच्या सदस्यांचीही असते. त्याच पद्धतीने या ठिकाणी मी जरी या ठिकाणी सुरुवात केली असेल तर मला याचा नक्कीच अभिमान आहे आणि मला ही माहिती आहे की पूर्ण गाव या ठिकाणी नक्कीच सरसावेल आणि गावासाठी एक स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी ते या ठिकाणी मदत करतील, असे त्यांनी या ठिकाणी आपल्याला संवादाद्वारे त्यांच्या प्रतिक्रियेद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. आज जर बघितलं तर या ठिकाणी अनेक काही मावळे आहेत, काही ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
मी सुनील केदा पगारे, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी.
सुनील भाऊ, S nine news मध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण जर बघितलं तर एक सुंदर गावाचं जे स्वप्न उराशी बाळगून ग्रामपंचायतीने जे कामाला सुरुवात केलेली आहे, माझी वसुंधरा याच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामविकास पंचायत राज विभागाकडनं, काय नक्की आज आज या ठिकाणी जर बघितलं तर आपण अतिशय छान पद्धतीने मेहनत करतायत. नक्की काय हा उपक्रम आहे आणि आपण लोकांना कसं या संदर्भात जागृत करणार आहात, कसं सांगाल?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत आम्ही सतरा सप्टेंबरपासून या कामाला सुरुवात केली आहे आणि मी पाणी पुरवठा कर्मचारी असल्यामुळे पाणी टंचाई काय असते ही आम्ही बघितलेली आहे. पडणारं पाणी हे वाहून जातं, त्यामुळे आदरणीय ग्रामसेवक मॅडम आणि राहा फाउंडेशन यांच्या वतीने आमचं गाव शाश्वत विकास कसा दिसेल हे सर्व आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि तुमचे विशेष कौतुक की आम्ही केलेल्या कार्याची पाठीवर थाप देताय तुम्ही इथे येऊन. S nine टीव्हीचे खूप खूप अभिनंदन.
अतिशय मोलाची प्रतिक्रिया आहे, परंतु अजून एक प्रश्न माझा असा आहे की खरं तर गावाने याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असतो, परंतु आज प्रथम तुम्हीच स्वतः ग्रामपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. हा सहभाग गावाने तो तेवढा सहभाग असायला हवा होता, परंतु आज स्वतः तुम्ही या ठिकाणी काम करतायत, नक्की या संदर्भात काय नक्की सांगाल?
कसं आहे, मी एक गोष्ट ऐकलेली होती लहानपणी की अकरा लोक होते आणि त्यांना ते मोजायला लावले किती माणसं आहेत असं, तर प्रत्येक जण दहाच मोजत होते. लोक होती अकरा, पण प्रत्येक जण दहाच मोजायची. तो स्वतःला विसरत होता की मी पण त्याच्यात आहे असं.
अच्छा,
त्यामुळे ते अकराचा कधी अकरा आलाच नाही त्यांच्याकडून, ते दहाच म्हणायचे. मग त्या गोष्टीचा डोक्यात विचार ठेवून स्वतःपासून, जसं स्वतः ग्रामविकास अधिकारी पहिले स्वतः हे करताय, तर आम्हालाही पहिले करावंच लागेल. आणि त्यातून जे नवीन निर्माण होईल आणि नवीन निर्माण गाव तर स्वीकारेलच, कारण ते छान असेल.
तुमचं नाव काय करता आपण?
मनोज नारायण साळी. मी पंचायत समिती देवळा या ठिकाणून आलो आहे. माझं पद B M M block mission manager, तालुका अभियान व्यवस्थापक आहे.
साहेब, मी S nine news वरती तुमचं स्वागत करतो.
मित्र, आपण जर बघितलं तर एक बचत गटाचे एक खरं माध्यम जे आहे, महिलांना एक चांगल्या पद्धतीने रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल आणि ती स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने ठाम उभी राहू शकते या संदर्भात वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन बचत गटांना लाभत असतं आणि ते स्वतः साळवी साहेब आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेब, आज या ठिकाणी चिंचवे गावाने एक मोठासा असा जो उपक्रम आहे तो हाती घेतलेला आहे. या ठिकाणी विविध घनकचरा असेल किंवा गाव स्वच्छता असेल, नाले सफाई असेल, अशा अनेक विविध कामांवरती ते या ठिकाणी एक मिशन आपलं राबवतात. नक्की याच्यामध्ये गावाला काही महिलांचा असेल, तरुणांचा असेल, असा काही सहभागही या ठिकाणी लागणार आहे. आपण आपल्या माध्यमातून बचत गटांच्या महिलांना आपण काय मार्गदर्शन करणार आहात आणि या कामासाठी किती प्रोत्साहन देणार आहात, काय सांगाल?
तर या गावामध्ये आपण साधारण दोन हजार चौदा पासून सुरुवात केली. आज या गावामध्ये आपले एकूण सत्तेचाळीस महिला बचत गट आहे. तर साधारण यामध्ये पाचशे दहा कुटुंब आपण या ठिकाणी महिलांचे कव्हर केलेले आहे. त्याचबरोबर या गावात एक ग्रामसंघ आहे. तर येणाऱ्या दोन दिवसात त्यांची सभा घेऊन, ऑलरेडी आता तीन दिवसापूर्वी आम्ही त्यांची मिटिंग घेतलेली होती, पण अजून पुढे दोन दिवसांनी त्यांची मिटिंग घेऊन गावाचं जे पण विकासासाठी मदत करता येईल त्या महिलांना सांगून आम्ही त्यांचा सक्रिय सहभाग ग्रामपंचायतमध्ये शंभर टक्के नोंदवू आणि हे गाव येणाऱ्या काही दिवसात एक आदर्श गाव, समृद्ध गाव घडवण्याचा प्रयत्न करू.
आता आपण बघितलं तर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत त्यांचे पती रिंकू बापू या ठिकाणी आहेत. नक्की त्यांच्याही माध्यमातून या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी ते स्वतःहून उपस्थित राहून करत आहेत की अतिशय छान असं गाव त्यांनी स्वप्नात सजवलेल्या गावाला कशा पद्धतीने स्वरूप द्यायचं अशा पद्धतीने ते या ठिकाणी आज गावाची एक चांगली स्वच्छता मोहीम त्यांनी हाती घेतली आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर आज आपल्या दृश्याच्या माध्यमातून जर आपण बघाल तर समोर जे जेसीबी आहे खरं तर हे उपसरपंचाचं आहे आणि त्यांनी आज कुठलाही मूल्य न घेता अतिशय गावासाठी काहीतरी करावं लागतं आणि आपण समाजाचं देणं लागतो आणि ते आपल्याला द्यावं लागतं. काय आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव उज्ज्वला राजाराम गांगुर्डे, चिंचवे ग्रामपंचायतमध्ये मी उपसरपंच आहे.
नक्कीच आज जर आपण बघितलं तर तुमचं स्वतःचं जे मशीन आहे या ठिकाणी तुम्ही आणलेलं आहे आणि ते कुठलंही मूल्य न घेता तुम्ही या ठिकाणी हे करतायत, काय नक्की सांगाल या संदर्भात?
मला असं वाटतं आपलं गाव स्वच्छ झालं पाहिजे, म्हणून मी हे मशीन माझं आमचं आहे ना ते मशीन मी म्हटलं की गावासाठी दिलं तर काही हरकत नाही आहे. आप मी कुठल्याही प्रकारचं काही त्याला घेणार नाही, प- फक्त माझं एक मग आहे आहे बुवा गावाला एक एकदम चांगलं झालं पाहिजे. आपल्या गावात एखादा मंत्री किंवा कोणी एखादा तहसीलदार आपल्या गावात येऊन बुवा काही का होईना आपल्याला एकदम असं वाटायला पाहिजे बुवा, चिंचोली ग्रामपंचायत गाव आपलंवालं एकदम नॅशनल हायवेला आहे बुवा, तर आपल्याला वाटायला पाहिजे बुवा, एकदम आदर्श बुवा, त्यांना वाटायला पाहिजे चिंचोलीला एकदम स्वच्छता आहे बुवा.
शाबास.
तर त्याच्यामुळे मी जे सी बी आहे, मी सांगितलं की सगळ्यांना की बुवा ज्याच्या याच्या खाली असेल त्यांनी ज्याला काही असेल तरी मी हे मशीन मी तुम्हाला गाव स्वच्छ करण्यासाठी देणार आहे.
नक्कीच अतिशय तळमळीने त्यांनी या ठिकाणी जर आपल्याला त्यांच्या बोलण्यातून दिसून आलं की कुठलंही मूल्य न घेता फक्त एक गावाचं चांगलं करण्याचं स्वप्न आपण उराशी बाळगून आहोत आणि आपण जो जे पद आपल्याकडे आलं आहे त्या पदाचा चांगला उपभोग कशा पद्धतीने करून देता येईल गावाला याच्यासाठी त्यांची काही संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेतून कुठल्याही मूल्याचा अपेक्षा न ठेवता स्वतःहून त्यांनी या ठिकाणी मशीन या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते मशीन आज या ठिकाणी सकाळीपासून ते मशीन सुरू आहे. जर बघितलं तर पूर्णपणे गावामध्ये जो कचरा आहे, जे गवत आहे हिरवळीचं, तेही या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रतिष्ठित जे नागरिक आहेत रिंकू बापू, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बापू, खरं तर बघायला गेलं तर आपल्या सौभाग्यवती या ठिकाणी सरपंच आहेत आणि आज आपण त्यांचं कामकाज चांगल्या पद्धतीने सुरळीत चालू आहे आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला आहात, काय नक्की या कामाबद्दल अधिक सांगा?
खूप अतिशय चांगला हा उपक्रम आहे. मुख्यमंत्री पंचायत मुख्यमंत्र्यांची जी संकल्पना आहे सुंदर स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर गाव ही संकल्पनाच्या माध्यमातून आधीही आम्ही एक दीड वर्षापूर्वी ही स्वच्छता मोहीम राबवली होती पूर्णपणे. त्यावेळेसही उज्ज्वलाताई असतील, त्यांचे पती असतील, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यावेळेसही त्यांनी मशीन दिलं होतं आणि आजही त्यांनी मशीन दिलेले त्यांनी मशीन दिलेले आहे. आम्ही डिझेल स्वरूपात काहीतरी मदत करणार आणि यामध्ये प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येक वेळेस आपण एखाद्या सप्ताहाला मदत करतो, एखाद्या यात्रेला मदत करतो, त्याप्रमाणे ह्या कार्य कार्यासाठी सुद्धा प्रत्येकाची यामध्ये प्रत्येकाचं मी आता प्रत्येकाचा नामोल्लेख मला इथं क म्हणजे करणं शक्य नाही, पण प्रत्येकाचा यामध्ये खारीचा वाटा आहे आणि खूप मोठी स सर्व सरपंच असतील, सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, तुम्ही सुद्धा पत्रकार असतील आपले आणि आमची ग्रामपंचायतची पूर्ण टीम असेल, प्रत्येकाने हे ध्येय घेतलेले की आता आता थांबायचं नाही, आता आपले गाव सुंदर केल्याशिवाय पूर्ण वृक्ष लागवड असेल, स्वच्छता अभियान असेल, शौचालय जे वाप प्रत्येक शंभर टक्के वापर असेल, असे प्रत्येक योजना कामं आम्हाला करून घ्यायचे आहेत. जिथं जिथं लोकसभा सहभागातून करायचे. आता आता प्रशासनाकडून जे होईल ते आणि प्लस आम्ही काय करणार आहोत. प्रत्येक वेळेस अशी संकल्पना असते की प्रशासन काय काय करेल, पण आता असं ठरवलंय की आम्ही पण काय करणार आहोत हे आम्ही आता सर्वांना दाखवून देणार आहोत. या पद्धतीने आमचं काम असणार आहे.
पण या ठिकाणी दिलेलं आहे. मित्र, जर खरं बघायला गेलं तर प्रत्येकाकडनं गाव असेल, गाव आपला आहे, आपण गावाचे आहोत आणि गावाच्या काही सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी या विकासाला हातभार लावणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुरुवात तुमच्यापासून होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज मुख्य जे गावाचा जो पाठीचा कणा आहे ग्रामपंचायत, त्यांच्या माध्यमातून या कामाची आज सुरुवात झालेली आहे आणि नक्कीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो की पूर्ण गाव या ठिकाणी येईल आणि स्वतःच्या सह गावाच्या सहभागातून या गावाचा विकास, या गावाची हरित क्रांती या ठिकाणी नक्कीच नांदेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आपल्याद्वारे आपल्याद्वारे मी एक पूर्ण गावाला आव्हान करू इच्छितो. आमच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही जे स्वच्छतेसाठी ज्या जेवढी टीम कार्यरत आहोत याच्या वतीने मी पूर्ण गावातील लोकांना, जे प्रॉपर गावात राहणारे लोक त्यांना मी आपल्याद्वारे आवाहन करू इच्छितो, किमान किमान आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ करावा. बाकीचं आम्ही ते करूनच देणार आहोत, पण किमान आपल्या आजूबाजूचा घराचा जो परिसर आहे तो आपण स्वच्छ करायचा आहे. आणि शौचालयाचा, ज्यांचे नादुरुस्त शौचालय असतील स्वतःचे, त्यांनी ते दुरुस्त करून त्याचा वापर करायचा आहे. ही महत्त्वाची गोष्ट प्रत्येकाने, तुम्ही गावासाठी वेळ द्या खूप असं नाही, स्वतःच्या आजूबाजूची जरी आपण स्वच्छता केली तरी हे पण आपलं एक मोठं कार्यच होणार आहे. याद्वारे आपल्या माध्यमातून मी हे पूर्ण गावाला हे सांगू इच्छित आहे.
अतिशय उत्कृष्ट सूचना आपण या ठिकाणी ऐकलेली आहे की गाव तर स्वच्छ होणारच आहे, तुमच्या माझ्या माध्यमातून हे गावाला आपण हातभार तर लावणारच आहोत, परंतु गावामध्ये जे स्थानिक या ठिकाणी राहतात त्यांनी स्वतःचे जे आजूबाजूचा परिसर असेल किंवा स्वतःच्या घराभोवती जे घाण कचरा असेल त्याची स्वच्छता करून एक छान असा मदत गावाला त्याच्यासाठी होईल. त्याच्यामुळे त्यांनी ही सूचना केली की आपला परिसर पहिल्यांदा आपण स्वच्छ करून घ्या आणि मग आपण गावाच्या एक सर्वांगीण विकासासाठी जे ध्येय मनाशी बाळगून आहोत ते आपण पुढे पूर्ण करूया अशी अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. S nine न्यूजसाठी मी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.